आता इथे का बसताय? जा ना. घरात काम, बाहेर कामं तर करता येत नाही, घरात पण कामं करू शकत नाही काय? जा बाहेर. Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि आता वाजले रात्री 8:30 आणि 8:30 वाजता मी ब्लॉगिंग स्टार्ट केले, कारण की मी आज दाखवणार तुम्हाला नाईट रुटीन माझी. माझे मिस्टर जेव्हा येतात घरी कामावरून, तर माझे त्यांच्यासोबत काय रिॲक्शन असतात, काय रिॲक्ट असतात, तुम्हाला दाखवणार सर्व मी. कारण की माझे मिस्टर दिवसभर बाहेर असतात, कामात असतात, ते जॉबवरती असतात. सकाळी उठून जातात, सकाळी ते उठतात 7 वाजता आणि जातात कामाला, मग डायरेक्ट संध्याकाळी 10 वाजता रात्री येतात. आणि हे रोजचं आहे, असं नाही की मी आज ब्लॉग काढते म्हणून तुम्हाला दाखवते, असं काही नाही. हे रोजचं आहे, हे मी रोज फॉलो करते हे रूल्स. तर मी जे आज करणार आहे फॉलो, माझे जसे माझे हसबंड घरी येतात तर माझे काय रिॲक्शन असतं, माझा स्वभाव कसा असतो त्यांना बघून, तर ते तुम्हाला सर्व दाखवणार मी या ब्लॉगमध्ये. आणि त्यांचा स्वभाव, त्यांचं रिॲक्शन कसं असतो आम्हाला, म्हणजे मला बघून आणि माझ्या पोरांना बघून आणि कसं, कारण की मी प्रत्येक वाईफला बोलणार, प्रत्येक हाऊस वाईफला बोलणार की आपले जेव्हा मिस्टर दिवसभर घरातून बाहेर असतात, ते कामाला असतात, तर ते दमतात वगैरे. आपण काय, आपण पण करतो घरात कामं, असं नाही आपण कामं करत नाही. मी हे बोलत नाही आपण कामं करत नाही, आपण सुद्धा कामं करतो घरामध्ये. पण आपण कसं आपल्या मनाची मालकीण आपण असतो. आपलं काम झालं तर आपण बसू शकतो, उठू शकतो. असं आहे. आपल्याला असं वाटलं की आता दमलो आपण थोडं, तर आपण आराम करू शकतो. तसं आपले मिस्टर नाही करू शकत बाहेर गेल्यावर कामामध्ये. त्यांचं कसं केलं तर केलंच पाहिजे असं आहे. आणि माझे मिस्टर कसं सकाळी 7ला घरातून निघतात बाहेर आणि त्यांचं काम कसं अंधेरीला आहे, तर अंधेरीला त्यांना इथून जाता त्यांना 1.5-2 तास लागतात, जायला 2 तास, यायला 2 तास. मग त्याच्यामुळे ते खूप जास्त दमत असतील. तर मला असं वाटतं की जेव्हा ते घरी आले तर त्यांना एक चांगला एक बोलतात ना माहोल दिला पाहिजे, त्यांना एक बोलतात ना एक खुशी त्यांना दिली पाहिजे. आणि एक बोलतात ना जेवढं ते दमून ते कामामधून येतात, त्यांचं पूर्ण थकाव पूर्ण म्हणजे त्यांचं पूर्ण जे बोलतात ना जे ते दमतात पूर्ण, ते पूर्ण निघून गेलं पाहिजे आम्हाला बघून. असं मी पूर्ण प्रयत्न करते, पूर्ण पूर्ण कोशिश करते मी असं सर्व, म्हणजे की ते किती खुश होतील आम्हाला बघून. आणि का तर माझ्या मिस्टरांना घरात घाण नाही आवडत, त्यांना साफसफाई आवडते. तर मी हे पूर्ण ह्याची पूर्ण काळजी घेते मी की घरा मी साफ, आता माझे मिस्टर येतील तर पूर्ण घर साफ पाहिजे करून, ते पूर्ण मी काळजी घेते माझ्या घराची पूर्ण. आणि ते यायच्या आधी ते बोलतात की मी किती पण लेट झालो तरी मुलं जेवून घेतले पाहिजे. तर माझी मुलं जेवून वगैरे बसतात पूर्ण. आणि चला तुम्हाला सर्व दाखवेल, बोलून काय उपयोग नाही आहे. जसं ते येतील तर तुम्हाला सर्व दाखवेल मी या ब्लॉगमध्ये, तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला हे मेसेज बी असेल आणि तुम्ही असे करता का ते पण मला कमेंट करा आणि मी तुम्हाला दाखवते. मला हे कोणाला बोलतात ना हर्ट नाही करायचे. मी जे माझे रूल्स आहे, जे मी रोज डेली फॉलो करते माझे मिस्टर आल्यावरती, ते तुम्हाला फक्त तुम्हाला दाखवणार आहे फक्त या ब्लॉगच्या तर्फीने. तर चला भेटू माझे मिस्टर आल्यावरती.
माझे मिस्टर आता आलेत, आता ते वरती येत आहे. तर मी आता काय केलं, पूर्ण जेवढा घरामध्ये घाण पडलं होतं, त्यांना पसारा अजिबात आवडत नाही, त्यांना अजिबात घरात घाण आवडत नाही. तर मी पूर्ण जेवढे घरामध्ये काय बघितलं, पूर्ण घाण कुठे आहे कुठे नाही, इथं अनन्या पण करते सर्व, कारण की त्यांना मी पूर्ण काळजी घेते की त्यांना कुठेही घाण दिसली नाही पाहिजे, की मूड ऑफ झाला पाहिजे असं म्हणून. तर पूर्ण जेव्हा पसारा घरामध्ये पूर्ण उचलून घेतलं मी आणि आता येतील तर त्यांचा रिॲक्ट कसा असेल तुम्ही बघा, मग दाखवेल ब्लॉगमध्ये मी. तर जेवण वगैरे सगळं झालं आहे माझं, मुलांनी पण जेवण घेतले सर्वांनी. आता ते येतील तर त्या अनन्या बघते वाट, पप्पा कधी घरी येत आहेत. तर गाईस आता आलेत बाहेर. कोण आलं सोनू? पप्पा. थांब थांब थांब, लॉक खोलते, थांब मी लॉक खोलते, खोल आता.
ठीक आहे.
असंच ब्लॉग काढते मी.
कशाला?
तुम्ही आलात ना कामावरून म्हणून. है सोनू, कोण आलं कामावरून? पप्पा आलेत. चला पप्पाची बॅग उचला इथून. तर गाईज माझे मिस्टर आता आले घरी, आता बसलेत ते थोडा उशीर. आणि आता या बॅगीमध्ये काय आहे, आता आता थोडं मस्ती करणार.
काय बेटा, चॉकी पाहिजे?
वाव चॉकी मलाही पाहिजे. एवढी चॉकी आराध्या, अरे वा, एवढी सगळी चॉकी. अनुला पण दिले बघ, दीदीला पण दिले. आता माझे मिस्टर आलेत तर त्यांना अनुनी पाणी दिले अनन्यानी. तर आता बसतील, थोडा आराम करतील ते. आणि अजून काय आहे का बॅगीमध्ये?
हम्म?
अजून काय आहे बॅगीत?
पैसे नाही.
अजून काय नाही बॅगीमध्ये. तर बॅग आतमध्ये जाईल, ती बॅग जाईल आतमध्ये, हेल्मेट पण जाईल आतमध्ये. पाय सॉक्स वगैरे काढून घ्या. गरम पाणी करू का तुम्हाला? गिझर ऑन करू गरम पाणीचं?
काय करतो तू? अरे नको, मी काढतो.
बघा
मी काढतो ना.
आराध्य पण सेवामध्ये लागले तुमचे. आणू पप्पाला गिझर ऑन कर गरम पाण्याचं.
पाय दुखायला लागले रे.
गेली आराध्या, अनन्या गेली गिझर ऑन करायला. फ्रेश व्हा.
अनन्या.
तर काय बघा किती दमून आलेत ते, कारण की ते अंधेरीवरनं इथं आलेत. त्यांचा रोजचा अपडाऊन आहे अंधेरीवरून डोंबिवलीवरनं अंधेरी, अंधेरीवरनं डोंबिवली. हे बघा
माझी पोरगी आहे. माझी पोरगी आहे. ए पोरगी आहे. ए पिला. ए, माझी पोरगी आहे. हा.
पप्पा कोणा सोनू? पप्पा कोणाचे आहेत?
माझे पप्पा आहेत. अर्ध्याचे नाही.
माझे पप्पा आहे, तुझे नाही.
पप्पा आहे.
पप्पा आता फ्रेश होतील, ठीक आहे. पप्पा फ्रेश होतील, मग येतील बाहेर. गाईज, हे रोजचं असतं, नवीन काय नाही. तुम्हाला नवीन काय दाखवत नाही मी. हे रोजचं आमचं असतो रूल्स.
चॉकलेट येत आधी.
जा, फ्रेश होऊन घ्या तुम्ही जेवायला. काय चाललंय दोघांचं? अरे डायपर, डायपरवाली बाई. सोनू. गाईस, माझे मिस्टर गेले फ्रेश व्हायला आता, तर ते फ्रेश होऊन बाहेर येतील आणि मग जेवतील ते. तर गाईज बघा, ते आता आले फ्रेश वगैरे होऊन आणि आता वाजले किती? 11:30 वाजून गेलेत. तर ते जेवतील वगैरे. तुम्ही काय बोलणार माझ्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला? तुम्ही इतका दमून येतात.
काय नाही.
दिवसभर तुम्ही मेहनत करता. सकाळी 7 वाजता घरातून बाहेर जाता, रात्री 10 वाजता घरी तुम्ही येता, 10 कधी 11 वाजतात तुम्हाला. हो.
काय बोलू नाही शकत बाबा, काम आहे, फॅमिलीला सांभाळायचं आहे तर काम करावं लागेल.
आहे ना?
Don't worry.
ते तर आहे. बसून बसून पैसे भेटणार नाही.
बसून थोडी पैसे भेटतं कुणाला? I will manage.
चला गाईस, मी ना जेवण वाढते आता आणि इथे बसली आराध्या.
हाय पिल्लू, माझं पिल्लू. I will go. चल. मग पिल्लूला घेऊन चलू.
आज जागी आहे ही, रोज जागी असते, कारण की ही वाट बघते पप्पांची. पप्पा कधी येतात, मला नमनम आणतात खायला वगैरे, म्हणून ही जागी आहे. ते चॅप्टर येते. तर मूवी चालू आहे भूताची. इतका रात्री हो पिक्चर बघतात बघा हे पोरं असे आहेत. मग वाढू जेवायला?
हां.
हां, हो, मग जेवण वाढले, चला या.
थांब ना, पिक्चर बघतोय ना, गाणं मस्त लागलं.
कुठलं गाणं आहे?
माऊली.
हां, माऊली. ते होळीचं ना, आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया, असं तो गाणं आहे. चला, तुम्ही जेवून घ्या. तुम्हाला भूक नाही लागले काय? का दमता तुम्ही?
पाठ दुखते आता.
हां, चला.
मम्मा, पप्पी दे.
तर गाईज, म्हणजे काय हे आज नवीन नाही आहे, मी हे रोज रूल्स फॉलो करते है ना हो. तुम्हाला दाखवते फक्त मी की माझे मिस्टर आल्यानंतर आम्ही कसं एन्जॉय करतो घरामध्ये आणि कसं आम्ही खुश राहायचा प्रयत्न करतो.
पप्पाला काम आहे.
तू का मारतो आपणला?
पप्पा थकलेत ना.
डोक्यावर हात फिरवते ती. शोध बाप्पा, पप्पे ये इथं. इथं पप्पी दे पप्पाला, पप्पी ये. नाटकबाज. तर गाईज बघा, इथे जेवण वाढलं मी. सोयाबीनची भाजी आणि सेव आहे.
चल बेटा, मी जेवतो.
तिखट सेव. आता बसतील ते जेवायला. तुम्ही मस्त जेवतायत माझे मिस्टर. आरामात सुखात घास खातायत जेवणाचा. आणि त्यात ही बघा.
तू माझी मुलगा आहे ना? कोण बाईक ना?
गेली, पळाली ती. खाऊन पळालीस तू. कसं वाटले भाजी? हं? छान आहे. ठेव पाणी बाप्पांना. तर गाईज, रोज ही झोपलेली असते अनन्या. आज जाग. तुम्ही जेवून घ्या, ठीक आहे. आता मी AC on करू?
AC चालू कर.
ठीक आहे. सोनू, काय करते तू अशी?
हम्म. हम्म.
मम्पी. लाडाची लेक एकूण ती एक. लाडाची लेक एकूण ती एक नाही बाबा.
आधी ये. आधी ये. ये.
आदित्य. तर गाईज बघा, हे रोजचं आहे, नवीन काही नाही याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार. रोजचं सर्वांना एक एक घास भरवतात.
प्रिया, आधी ये.
आदित्य गेला आतमध्ये ACमध्ये झोपायला आरामशीर. टाईम झाला आहे ना म्हणून. आदित्य आलो, गायबच झाला इथून. आणि आराध्य?
प्रिया.
प्रिया इथंच आहे.
धर नमनम.
घरामध्ये आल्यानंतर असंच सुखाचा माहोल पाहिजे, कारण की आपले मिस्टर दिवसभर मेहनत करतात, त्यांना आराम करायला टाईम भेटत नाही.
हे घे नमनम. हे घे.
आणि आपण हाऊसवाईफ घरामध्ये आराम करू शकतो, आपल्या मनाचा आपण मालकी असतो. म्हणून जेव्हा मिस्टर घरी येतील आपले तेव्हा त्यांना थोडा आराम द्यायचा, आधार द्यायचा, त्यांना विचारायचं कसं काय, त्यांचं जरा बोलायचं, मग त्यांना बरं वाटायचं जरा घरी आलं होतं. चिडचिडपणा नाही करायचा अजिबात. तर तुम्ही त्याला लेट का आलात, काय झालं तुम्हाला, असं काय झालं, तसंच काय झालं, तुम्ही जेवत का नाही, तुम्ही लवकर लवकर जेवा, मला झोप आली, सकाळी लवकर उठायला तुम्हाला कामाला यायचं, तुम्हाला असं तसं आहे. अजिबात भांडण नाही करायचे. ते आले घरी आल्यावर त्यांना टाईम भेटतो सुखामध्ये बसायला, सुखात बसायला वगैरे टाईम भेटतो. म्हणून त्यांना जसं चिडचिडपणा नाही करायचं मिस्टरांसोबत. ते जेवतील, आम्ही जाऊन झोपेल आरामशीर. ती ना जेवते कमी आणि पाणी जास्त पिते ती.
हे घे.
चपाती घ्या अजून पाहिजे तर.
इकडे आहे मामा. इकडे. नाही चालत इकडे. इकडे.
जा पप्पा काय बघ,
नाही चालत इकडे.
पप्पा काय बोलतात सोनू बघ, जाऊन जा पुढं.
तुला ठसका लागला ना? ठसका लागला ना? हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ए बडबडी, काय बडबड करतेस तू? काय बोलते पप्पांना? काय करतेस तू? हा काय खेळते तू या टायमाला? पूर्ण बांधले त्या घोड्याला. सोनू घोडा कोणाचा आहे? तुझं आहे. कसा येतो ते, कसा येतो?
काय हो, झालं जेवण? घेतलं ना अजून तुम्ही? अरे थांब, अरे पडले असते. बस झालं, भात काय घेतला? पण नॅपकिन झालं नाही, नॅपकिन आणते. रात्री आम्ही सगळ्या जेवल्यानंतर आईस्क्रीम खातोच खातो. आता माझ्या मिस्टरांना देते मी आईस्क्रीम. मन खुश करायचं, मन गोड करायचं, आपल्या हातात आहे, बायकांच्या हातात.
मम्मा इथे. खा, खा, खा. हम्म. हम्म. अन्नू, अन्नू, दादाला आवाज दे. आधी ये. या.
मला सर्दी आहे.
थोडं खा या. चला आता निघा.
आम्ही रोज खातो आईस्क्रीम. थंड काजू बदाम पिस्ता.
लवकर गोळ्या घेऊन लवकर ये. लवकर
हा.
लवकर ये. तू ये लवकर.
काय पाहिजे हिला?
मम्मा.
बघते संपली का आतमध्ये? संपली.
वा, पूर्ण हात घुसतो माझा अर्धा.
अरे नाही, संपली का बघत होती ग आतमध्ये, बघत होती ग आतमध्ये काय आहे काय.
काय असतं अजून संपल्यावरती?
काय नाही.
पैसे असतात.
इथून पण नाही ते बाहेर. कुठे गेली, कुठं?
ते मला माहिती कुठे गेली.
कुठे गेली?
इथे ना, इथं बघ तरी. तेव्हा इथे गेली.
माझ्या पोटात. गाईचं नवीन गाणं आलंय ना, इडली.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
ते पप्पांसमोर काढा.
हो, नवीन रील केला ना आता, डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. रील निघाला नवीन आता, हे बाहेर झालंय. डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. तुला बघितलं? गाईची बोलतो कोणतं कमेंट करा की. डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. अजून काय पाहिजे मला हो?
काय बोलते? काय बोलते?
पाणी दे थोडं.
पाणी देते पप्पा.
तोंड का असं बनवलंय?
काय ड्रामा करायला लागलीस?
ड्रामा नाही, जरा मी थोडासा ओव्हर रिॲक्ट करते, तुम्हाला कॉमेडी करते, एंटरटेनमेंट.
मी जोकर वाटतो तुला?
तुम्हाला दाखवते मी ही जागी आहे ना.
डोक्यात जाऊ नकोस आता. आईस्क्रीम तू पण खाल्ली, टी शर्टनी पण खाल्ली.
टी शर्ट नाही खाल्ली नाही हो, फक्त ते मी बघितलं, चकलं थोडंसं.
असं पण असतं.
यो यो यो, मी मी मी.
Return, return, once more, once more.
जाम वैताग आला प्रिया, जाम वैताग आलाय. थकलोय प्रिया, पाय दाब जरा. हा. थांब जरा.
हे झोपा आता.
माझ्या पायाखालची उशी कुठे आहे?
हे आता झोपा आला, त्या टाइम झाला झोपायचा. काय खायचं आणि मुलीला दादाला पण.
झोपा.
आई ग, बरं वाटतंय यार. आई ग, जाम बरं वाटतंय यार. लय पाय दुखत होता प्रिया. हा, झोप चांगली लागली. बरं झालं यार, मला चांगली बायको भेटली लाईफमध्ये. प्रिया, मी यार विचार करतो की यार ज्यांच्या बायका कामाला जातात आणि ज्यांचे नवरे कामाला जात नाही, जे बिचारे घरी आहेत, काय प्रॉब्लेममुळे आहे, कशामुळे आहे, त्यांचे काय हाल होत असतील यार.
काय इथे रंग झालं मला जाऊ खोलायला. इथे कामाला जावा, कामावर नाही या आणि वरतून तुमचं खोलत आहे टायमावर लोक. आता पाणी द्या, सगळे बसून हवं लागतं. पाणी द्या, हे द्या, ते द्या. पंखा बिंखा सब बंद बसले. कुठे गेले पोरं सर्वे? आता इथे का बसताय? जा ना. घरात काम, बाहेर कामं तर करता येत नाही, घरात काम करू शकत नाही काय? जा बाहेर, जा, भांडे घास. भांडे पडले घासायचे तुझे. बसू नको, जा लवकर. एक तर दमून या बाहेरून आणि घरामध्ये यांची नाटके असतात नुसतं. नाही घरात साफसफाई नाही काय. पोरं कुठे गेले सर्वे?
पाणी तरी थोडं.
पाणी नको, बस जरा मला पाणी. जा बरं, भांडे घासून घे. बाहेरचं काम करता येत नाही व्यवस्थित, घरातले काम कर व्यवस्थित जरा.
आणि आवडत.
काय चाललंय आतमध्ये?
काय नाही, भांडी घासतोय.
इतका आवाज नाही पाहिजे मला अजिबात. मी कमवते माझ्या घरामध्ये.
डोक्याला ताप ठेवला हिने.
माझं घर मी कमवते ना, जसं मी म्हणते तसं राहायचं, समजलं काय?
हो, तुमच्या मर्जीनीच होत आहे सगळं. आता भांडी घासतोय ना मी, कशाला ड्रामा करतेस?
पसारा पडला घरामध्ये.
मीच करणार आहे ना.
मीच कमवणार, मीच खायला घालणार, सर्व मीच करणार. बाहेर आता येत नाही अजिबात, घर पण सामान येत नाही.
मग मीच करतोय ना सगळं. भांडी मीच घासतोय ना.
लवकर कर.
तू येणारच काय घासायला?
आवाज नाही पाहिजे अजिबात मला माझ्या घरामध्ये. मी कमवते तोपर्यंत आवाज नाही पाहिजे. जेव्हा तू कमवशील ना तेव्हा आवाज करायचा. पटकन भांडे घासून घे.
दाखवतो मी. ज्या दिवशी मी कमवायला लागल ना, मग दाखवतो. आज माझे दिवस खराब आहेत ना.
हॅलो, हां बोल ना. हा यार, आता आली कामातून मी. बघतो किती पसरा असतं घरात माहिती आहे. एक दिवस चांगला जात नाही माझा.
जेवण वाढू का?
नाही, मग नको जेवण वगैरे, तूच खातोय जेवण. वाजले किती? टाइम नाही माझ्या जेवायला वगैरे. त्या साईडला हो.
हे सगळं तुझ्यामुळे झेलतोय मी. पोरं आहेत ना माझी पण. काय कोणत्या दुनियेत आहेस?
अहो, विचार करत होती ते माणसाचं कसं असेल ना, ज्यांची बायका कामाला जातात ते घरी असतात.
मग तू एवढा काय विचार करते?
विचार करते त्या गोष्टी.
बाय, नीट दाब. नमस्कार गाईज.
तर गाईज, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आणि हा व्हिडिओ कोणाला हर्ट करायला नव्हता आम्हाला.
फक्त एक सोशल एक्सपेरिमेंट होता आणि हा कोणत्याच माझ्या आया बहिणींना या माझ्या मित्रांना मैत्रिणींना कधीच हा हर्ट करायचा विषय नव्हता. फक्त हा सोशल एक्सपेरिमेंट म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. जर आवडला असेल तर नक्की कमेंट, लाईक्स आणि शेअर करा.
आणि जे मी व्हिडिओ पहिला टाकले की माझे मिस्टर आले होते की कसं माझं रिॲक्शन असतं, ते डेली फॉलो असतं, ते रोजचं असतं आमचं, आहे की नाही? यात काय नाटक वगैरे काय त्यांना काम वगैरे बोलते तर.
हां, ते तर डेली असतं. बाकी जे काम करतात लेडीज त्या खूप ग्रेट आहेत. ट्रेनमध्ये धक्के खात जातात आणि खूप मेहनत करतात. नो डाऊट त्या लेडीज खूप ग्रेट आहेत. फक्त हा व्हिडिओ फक्त कसा वाटला तुम्ही आम्हाला सांगा.
तर गाईज, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.
फक्त हा सोशल एक्सपेरिमेंट म्हणून का बनवला आहे, बाकी कुणाला हर्ट करायचा आमचा उद्देश नव्हता. तर thank you.
अजून आम्ही असे व्हिडिओ बनवणार आहेत की जे बायका बाहेर जाऊन पण घरी कामं करतात, बाहेरचे पण कामं करून घरी कामं करतात, त्यांच्यावर आम्ही व्हिडिओ असं बनवणार आहे.
बनवणार आहे. Yes, right.
नक्की बनवणार. ती पोरगी लय मस्ती करते.
हां, हे सोशल एक्सपेरिमेंट होतं, बाकी काही नाही. तर प्लीज राग मानू नका.
आणि तुम्हाला कसे कसे व्हिडिओ पाहिजे नक्की कमेंट करून सांगा, तसं आम्ही मेहनत करू, तसं नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आणू, आहे की नाही?
ओके.
तर चला भेटू नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.